जिल्हा परिषद शिक्षक संघटना समन्वय महासंघाच्या वतीने शासनाच्या अन्यायकारक व कंत्राटीकरण धोरणाच्या निषेधार्थ जिल्ह्यातील तमाम शिक्षकांनी सामूहिक रजा घेऊन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. जिल्हा परिषद पासून काढण्यात आलेल्या मोर्चाने जिल्हा कचेरीवर धडक देत या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. दरम्यान या मोर्चात हजारो शिक्षक शिक्षिकांनी सहभाग घेतला होता. विद्यार्थी व शिक्षकांच्या संच मान्यतेबाबतचा 15 मार्च 2024 व कंत्राटी शिक्षक भरतीचा शासन निर्णय रद्द करण्यात यावा यासह अन्य प्रलंबित मागण्यांसाठी बुधवारी प्राथमिक शिक्षक संघटनांनी सामूहिक किरकोळ रजा घेऊन जिल्हा कचेरीवर आक्रोश महामोर्चा काढला. या आंदोलनात जिल्ह्यातील 3000 शिक्षकांनी सहभाग घेतलाय. आंदोलनामुळे जिल्ह्यातील सर्वच प्राथमिक शाळा बंद ठेवण्यात आल्या होत्या. नव्याने 15 मार्च 2024चा संच मान्यता निर्णय व 20 पटसंख्येपेक्षा कमी असलेल्या शाळेतील एक शिक्षक कंत्राटी पद्धतीने नियुक्त करणे व अशा कंत्राटीकरणाच्या विरोधात व सरसकट विषय शिक्षकांना वेतन श्रेणी देण्यात यावी. राज्यातील अनेक स्वराज्य संस्थांच्या शाळा विद्यार्थी शिक्षक प्रलंबित विविध मागण्यांकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे. कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय रद्द करावा. विद्यार्थी आधार कार्ड आधारित शिक्षकपद निर्धारण धोरण रद्द करावे. संच मान्यता व 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमधील कंत्राटी शिक्षक नियुक्त करणे हे दोन्ही निर्णय विद्यार्थी व शिक्षक हिताचे नसून भविष्यात ग्रामीण भागातील गोरगरिबांच्या मुलांना शाळेपासून व शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा धोका संभवतो व 7व्या वेतन आयोगातील पदवीधर शिक्षकांच्या व सन 2004 नंतर सेवेत लागलेल्या शिक्षकांना वेतन श्रेणी देण्यात यावी. सन 2005 नंतर सेवेत असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना पेन्शन आदेश निर्गमित करावे. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश अविलंब मिळावे. पुरेसे पाठ्यपुस्तक देण्यात यावे. अशैक्षणिक कामे रद्द करावी. सर्व विषय शिक्षकांना सरसकट वेतन श्रेणी लागू करण्यात यावी. शालेय पोषण आहार योजना स्वतंत्र यंत्रणेकडे सोपवावी अशा विविध मागण्यांचा समावेश आहे. आक्रोश महामोर्चा जिल्हा परिषद प्रशासकीय इमारतीपासून विविध घोषणा देत मार्गक्रमण करीत संविधान चौक, शहर पोलीस स्टेशन, पाचकंदील चौक, LIC चौक, जिल्हाधिकारी कार्यालय येथे धडकला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन पाठविण्यात आले. यावेळी किरण मानकर, आसाराम चव्हाण, मधुकर काठोळे, नाना नाकोडे, सुनीता गुघाने, शैलेश राऊत, किरण राठोड, विलास राठोड, विनोद खरुलकर, मिलिंद देशपांडे, संतोष मरगडे, सारंग भटुरकर, राधेश्याम चेले, पुंडलिक बुटले, सचिन ठाकरे, विशाल साबापुरे आदी शिक्षकांचा सहभाग होता.
15 मार्च 2024चा जो संच मान्यतेचा शासन निर्णय आहे आणि त्यानंतर 25 सप्टेंबर 2024चा जो शासन निर्णय आहे, जे दोन्ही शासन निर्णय खऱ्या अर्थानं या शिक्षणाचं खाजगीकरण करणारे आहेत, ते शासन निर्णय त्वरित रद्द करण्याच्या दृष्टीनं हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील एक संघटनेची एकमुखी मागणी असल्यामुळं कुठलाही संघटना भेद न बाळगता आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा मोर्चा एका दिवशी या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याच्या ठिकाणी संपन्न होत आहे आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच हाकेला ओ देऊन आज सगळ्या संघटना या ठिकाणी एकत्र आलेल्या आहेत. त्यानंतर विद्यार्थ्यांना आधार कार्डच्या वास्तव्याला ज्या अडचणी येत आहे त्याच्यामुळं त्यांची जी नोंदणी थांबलेली आहे ती पूर्ववत करा. सातव्या वेतन आयोगामध्ये त्या ज्या शिफारशीनुसार ज्या काही वेतन त्रुटी राहिलेल्या आहेत त्या वेतन त्रुटी दूर करा. त्यानंतर 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना 1982ची जुनी पेन्शन योजना सुरू करा. सर्व विद्यार्थ्यांना मागच्या वर्षीप्रमाणे मोफत गणवेश द्या. त्यानंतर अद्यापही महाराष्ट्रामधले असे ठिकाणे आहे की ज्या ठिकाणी पाठ्यपुस्तकं पोहोचली नाही त्या सर्व ठिकाणी पाठ्यपुस्तकं पोहोचून द्या. त्या स्तव अनेक मागण्या आमच्या शिक्षकाच्या आहेत आणि या मागण्या शासनानं जर ताबडतोब जर आमच्या मान्य केल्या नाही तर हा महाराष्ट्रातला शिक्षक सगळे शिक्षक संघटनाच्या माध्यमातून अधिक पेटून उठेल आणि यापेक्षा तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असं मी यवतमाळ जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो.